नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आज आलो आहे सटाणा तालुक्यातील अ, मुल्हेर परिसरातील शेवरे या गावामध्ये. तर तेथील शेतकरी बांधवांनी आपल्या D-5 या उत्पादनाचा आपल्या फ्लॉवर पिकामध्ये जवळपास आठशे लिटर पाण्यासाठी वापर केला आहे. अ, तर त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. त्यांना भेटण्याचं महत्त्वाचं कारण असं की त्यांनी आठशे लिटर पाण्यामध्ये स्प्रे केल्यानंतर त्यांना रिझल्ट वगैरे आवडल्यामुळे त्यांनी पुन्हा दुसऱ्या क्षेत्रासाठी जवळपास एक हजार लिटर पाण्यासाठी दुकानदाराकडे D-5 या औषधाची मागणी केली होती. म्हणून त्यांना भेटण्यासाठी मी आज त्यांच्या प्लॉटवर आलो आहे. तर त्यांच्याकडनंच आपण D-5 या प्रोडक्टविषयी त्यांना आलेले अनुभव किंवा त्यांना मिळालेले रिझल्टविषयी जाणून घेऊया. दादा नमस्कार.
हां नमस्कार. हां, सुनील दयाराम देशमुख,
अ, तुमचं नाव काय शेव? अ, राहणार?
शेवरे.
अ, तुम्ही या Devansh Agro chemicals कंपनीनं हाय औषध वापरलं होतं का फ्लॉवरले?
हां, D five.
D five कसं काय वाटणार रिझल्ट?
हां, एकदम चांगलं वाटणार.
म्हणजे आळे होती का तुम्हाला फ्लॉवरमध्ये माराणा पहिले?
मग पुरे आळे होते.
हां, मारल्यानंतर आळे किती दिवसात मरणे?
ते आठ दिवसात मरून गेले.
म्हणजे मारल्यानंतर किती दिवसात मरणे? एक दोन दिवसात मरणे का एक?
हा, एक दोन दिवसात मरून गेले.
हां हां आणि अजून काय बदल वाटणार तुम्हाला फ्लॉवर मारल्यावर?
हे मस्त वाटणं एकदम.
काही काळोखी वगैरे वाढणे का?
हां, काळोख वाढणे ना.
हां ना.
हां,
तुम्ही अ, उत्पन्नाविषयी संतुष्ट शेत का? मग चांगलं वाटणार ना तुमले?
मग चांगलं वाटणार ना.
इतर शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का नाही?
वापरायला पाहिजे ना.
अ, तुम्ही अजून मग अ, हाईच औषध मागायला घेतात का दुकानदारकडे?
हां, आई औषध मागायला पाहिजे.
हां, म्हणजे तुमले औषध ना रिझल्ट चांगला आवडेल छत भाऊ, म्हणजे तुम्ही वापरशात.
हां हां, हं, चांगला वाटणार ना.
बरं बरं, धन्यवाद. तेच तुमले तेवढ्यासाठीच भेटायला म्हणतो की तुमल्या औषध ना रिझल्ट भेटणार का नाही बुवा.
हां, चालेल.
चालेल, धन्यवाद. हां.
हां, धन्यवाद.